येवला रेल्वे स्टेशन संदर्भात खासदार भास्कर भगरे यांनी पुणे येथील विभागीय रेल्वे कार्यालयात प्रतिनिधीमार्फत निवेदन दिले होते. त्यानुसार पुणे रेल्वे मंडलचे वरिष्ठ रेल्वे अधिकारी पी. के. पाठक यांनी आज येवला रेल्वे स्थानकाला भेट दिली. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी समस्यांचा पाढा रेल्वे अधिकाऱ्यांकडे वाचला. झेलम एक्सप्रेसला थांबा तसेच प्लॅटफॉर्मची संख्या वाढवणे, इतर दोन एक्सप्रेसला थांबा द्यावा, डेमो गाडीचा होल्ट टाईम वाढवावा तसेच येवला रेल्वे स्थानक अद्ययावत करावे या मागणीसाठी राष्ट्रवादीच्या वतीने निवेदन देण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे येवला शहर व तालुका पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकसभेचे खासदार आदरणीय भास्कररावजी भगरे सर यांनी आदरणीय आमचे नेते माणिक भाऊ शिंदे यांच्या विनंतीनुसार त्यांचा प्रतिनिधी म्हणून 23 तारखेला DRM office Pune येथे बैठकीला मला पाठवले होते. येवले रेल्वे स्टेशनवरील अनेक समस्यांबाबत तेथे निवेदन दिले होते. त्याच अनुषंगाने आज DRM सरांनी त्यांच्या ऑफिसमधील सिनियर इंजिनियर पाठक सर यांना आज येवला स्टेशनला व्हिजिट करण्यासाठी बोलवले होते. येवले स्टेशनवरील सर्व समस्या, प्लॅटफॉर्म नंबर 2, महाराष्ट्र एक्सप्रेसला असलेले कमी डबे, रिझर्वेशन खिडकी, अमरावती पुणेला स्टॉप, दादर शिर्डीला स्टॉप, त्यानंतर एक कालका साईनगर विकली गाडी चालते तिला स्टॉप, असे 4 ते 5 गाड्यांची मागणी त्यांच्याकडे केलेली आहे. या रेल्वे स्टेशनवरून जवळपास 24 कोटी रुपये वर्षाला केवळ कांद्याच्या रॅकमुळे भाडं सरकारला मिळतं. जर एवढ्या प्रमाणात येवले स्टेशनवरून तुम्हाला भाडं मिळतं तर मग आमच्यासाठी एक 3-4 गाड्यांची व्यवस्था इथे प्रवाशांना झाली पाहिजे. DRM सरांच्या ऑफिसमधून आलेल्या पाठक सरांनी आम्हाला सकारात्मक याबद्दल प्रतिसाद दिलेला आहे व 8-15 दिवसामध्ये तुम्हाला या सर्व विषयांचा खुलासा मी करतो असं सांगितलेलं आहे. या शहर हे ऐतिहासिक शहर आहे. इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुक्तीभूमी आहे. तात्या टोपेंचं भव्य स्मारक इथे बनत आहे. येथे मोठे मोठी कॉलेजेस आहे. कोटमगाव देवीचं मोठं मंदिर संस्थान इथे आहे. येथे जवळपास 5000 मागावर काम करणारे हातमाग आहेत. 5000 मुले जवळपास पुन्हा येवला अपडाऊन करणारे शिक्षक विद्यार्थी आहेत. त्यामुळे आम्ही इथे जास्तीत जास्त गाड्या थांबाव्यात ही विनंती सरांना केली आहे.